शकतात या व्हिडिओमध्ये आमच्याकडे हे पेशंट आले, यांना चालता येत नाही. तुम्ही बघू शकता याची कंडिशन कशी आहे, पेनफुल कंडिशन आहे. ते आता आमच्या कॅबिनमध्ये आलं होता, त्याला तुम्ही बघू शकतात बसता येत नाही, चालता येत नाही, हे पेनफुल कंडिशन आहे. आज आम्ही या पेशंटच्या कायरोप्रॅक्टिस ट्रीटमेंट करणार आणि ट्रीटमेंट नंतर त्याचा रिव्ह्यू पण घेणार आहे. काय नाव आपलं?
लिंगायत.
पूर्ण नाव काय?
बाबाराव विश्वनाथ लिंगायत.
काय त्रास होता अगोदर?
मानेचा म्हणजे याचा पाठीचा त्रास होता. पेन पायामध्ये येत होता, मांड्यामध्ये होता. आता छान झाला मस्त, 50%.
तुम्ही आले होते त्यावेळी काय होता आणि आता काय आहे तुमची कंडिशन?
आता म्हणजे येते वेळेस मी म्हणजे असं कुबडा आलो, आता सरळ सरळ चाललो आता असं.
आता चालून दाखवा.
ठीक आहे.
आता कसं वाटायले?
आता मस्त वाटायले, म्हणजे 50%.
तुम्ही आले होते त्यावेळीचा एक व्हिडिओ आहे आमच्याकडे आणि आता तुमच्या हे व्हिडिओ आहे, आता त्याच्यामध्ये 50%च्या वर
हो, आता झालं काय 50%च्या वर फरक पडला, खूप खूप फरक पडला.
खूप फरक पडला तुम्हाला. किती दिवसामध्ये आणि किती टाइम मध्ये?
काय अर्ध्याचा म्हणजे 20-25 मिनिटामध्ये चालू आहे.
तुम्ही चालून 20-25 पण चालवले.
हा.
आता तुमचे ते दररोजचे आमचे 5-7 दिवसाचं असंच व्हिडिओ काढून तुम्हाला आपले दर्शकांना आपण दाखवणार आहे.
येस येस, ठीक आहे.
धन्यवाद. सल्ला आहे की तुम्ही काय करायचे, ते पथ्य पाळायचे, पूर्णपणे बेड रेस्ट करायचे. आता तुमची स्लिप डिस्क झालेली आहे, त्याच्यामुळे पूर्णपणे झोपून राहायचे.
हो, अच्छा अच्छा,
हा, आणि मी जो व्यायाम देतो ते व्यायाम करायचे, बाकायचे नाही.
झोपूनच फक्त. येस सर, ठीक आहे सर, ओके, thank you.
ओके, धन्यवाद. हे आमच्याकडे पेशंट आले होते, यांना स्लिप डिस्क झाली, त्याच्यामुळे त्याचे मुवमेंट कमी झाले. ते आता काहीच मुवमेंट नाही, ते चालताना बसताना ते त्रास होऊ लागले. तर आज आम्ही यांच्या कायरोप्रॅक्टिस फर्स्ट सेशन करणार आहे.